मंडळी, आपल्या रोजच्या आहारातील साखरेचं सेवन हल्ली वाढत आहे. हल्ली आपण साखरयुक्त पदार्थ भरपूर प्रमाणात खातो, याचा आपल्या शरीरावर गंभीर परिणाम होऊ शकतो. जर तुम्ही संपूर्ण एक महिना साखर आणि साखरयुक्त पदार्थ बंद केले तर शरीराला अनेक फायदे होऊ शकतात. यामध्ये काही प्रमुख फायदे आजच्या व्हिडिओमधून मी तुम्हाला सांगणार आहे, यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नंबर 1, वजन कमी होण्यास मदत. साखर हा रिकामा एम्प्टी कॅलरी सोर्स आहे, त्यामुळे जर साखर कमी केली तर एकूण कॅलरी सेवन कमी होऊन वजन कमी होण्यास मदत होते. नंबर 2, इन्सुलिनची कार्यक्षमता सुधारते. साखरेचं जास्त प्रमाणात सेवन केल्यानं शरीरातील इन्सुलिन प्रतिरोधकता ही वाढू शकते, जे मधुमेहाचा धोका वाढवतं. साखर बंद केल्याने इन्सुलिनची कार्यक्षमता सुधारते आणि रक्तातील साखर नियंत्रणात येते. नंबर 3, हृदयाच्या आरोग्यासाठी फायदेशीर. साखर कमी केल्याने कोलेस्ट्रॉलची पातळी सुधारते, रक्तदाब नियंत्रित राहतो आणि हृदयविकाराचा धोकाही कमी होतो. नंबर 4, ऊर्जा पातळी वाढते. साखर बंद केल्याने रक्तातील साखरेत अनपेक्षित चढउतार होत नाहीत, त्यामुळे दिवसभर अधिक स्थिर ऊर्जा मिळते आणि थकवा देखील कमी होतो. नंबर 5, त्वचा सुधारते. साखर कमी केल्याने चेहऱ्यावर मुरूम, तेलकटपणा आणि सूज कमी होते, त्यामुळे त्वचा अधिक चमकदार आणि निरोगी दिसते. नंबर 7, जळजळ आणि सूज कमी होते. प्रक्रियायुक्त साखर शरीरात जळजळ वाढवते. साखर बंद केल्याने सांधेदुखी, सूज आणि काही प्रकारच्या जळजळीच्या समस्याही कमी होतात. नंबर 8, मानसिक स्वास्थ्य सुधारतं. साखर जास्त खाल्ल्यास मूड स्विंग, चिंता, तणाव वाढतो. साखर कमी केल्याने मानसिक स्थिरता सुधारते आणि मन प्रसन्न राहतं. नंबर 9, पचन संस्था सुधारते. साखर बंद केल्याने चांगल्या बॅक्टेरियांचं प्रमाण वाढतं, पचन संस्था सुधारते, ज्यामुळे गॅस, अपचन आणि बद्धकोष्ठता असे त्रास होत नाहीत. नंबर 10, लिव्हर आणि किडनी निरोगी राहते. अधिक साखर घेतल्याने लिव्हरमध्ये चरबी जमा होते, तसंच किडनीवर देखील ताण येतो. साखर कमी केल्यास हे दोन्ही अवयव निरोगी राहतात. नंबर 11, दातांचं आरोग्य सुधारतं. साखर ही दातांना सर्वाधिक नुकसान करणारी गोष्ट आहे. साखर सोडल्याने दातांची मजबूती वाढते, कीड होण्याची क्षमता कमी होते. नंबर 12, व्यसनमुक्त व्हायला मदत. साखरेचं सेवन व्यसनासारखं कार्य करतं. साखर बंद केल्याने सुरुवातीला थोडा त्रास होतो, पण काही दिवसानंतर शरीर साखरेच्या गरजेशिवाय उत्तम कार्य करू लागतं. तर मंडळी, तुम्ही सुद्धा महिनाभर साखर आणि साखरेचे पदार्थ टाळा. तुम्हाला सुद्धा आपोआपच तुमच्या बॉडीमध्ये इंटरनली आणि एक्सटर्नली काही फरक देखील दिसून येईल. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून मला सांगायला विसरू नका.